तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे विघ्नेश आणि तुम्ही बघता ते विघ्नेश वीर यूट्यूब चॅनल. तर आज मी आलो आता गावाला. आता खूप दिवस असे गावचेच व्हिडिओ बघायला भेटणार तुम्हाला, तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे Home Tour. मी घर दाखवणार, पूर्ण वाडा दाखवणार आहे, आंब काय काय ते इकडे जवळपास ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की राहा. तर घर दाखवायच्या आधी मी पहिला वाडा दाखवणार आहे. वाड्याच्या जवळपास दृश्य तुम्ही बघू शकतात, पूर्ण हिरवगार आहे सगळीकडे. तर आता संध्याकाळ व्हायला आले, संध्याकाळचे सहा सव्वा सहा वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात. तर हे आहे आमचं घर. मी लांबून दाखवणार आहे परत वाड्याच्या इथे जाऊन, तर तुम्ही बघू शकतात. तर हा आहे आमचा वाडा. सध्या तर ते बैल नाही आहेत, तर मी आतमधून नाही दाखवू शकत, लॉक लावलेला आहे. पण आजूबाजूचं पूर्ण दृश्य बघू शकता तुम्ही, मस्त सगळीकडे हिरवगार आहे. आणि हा आमचा आंब्याचं झाड, जेव्हा मी उन्हाळ्यातून येतो तेव्हा छोट्या बिटक्या भेटतात आम्हाला खायला. आत्ता तर नसणार ते खरं तर. आणि शक्यतो तर इकडे असं जंगलातून चालताना थोडं रान असेल तर ते सांभाळून चाला. तर समोर बघू शकता ते आपलं घर. आतमधून तुम्हाला दाखवणार आहे, पण बाहेरचं व्ह्यू बघा तुम्ही, काय छान आलं, मस्त आलं, मस्त संध्याकाळ आहे. तर या व्हिडिओमध्ये काही जास्त स्पेशल दाखवता आलं नाही. नेक्स्ट व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नक्कीच. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवरती सेट करून ठेवा, की ज्यामुळे जे पण नवीन व्हिडिओ अपलोड होतील ते पहिले तुमच्याकडे पोहोचले जातील. आणि जाता जाता थोडेसे माझे फोटोग्राफीचे फोटोज पण बघून जावा. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे मी कसे फोटोज काढत होते. तर मी काही जास्त आता फोटो काढले नाहीत, ते दोनच फोटो होते. आणि फोटो आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.